नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात वडगाव मावळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या माजी विद्यार्थी मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
वडगाव मावळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. माजी विद्यार्थी यांच्या मदतीने अनेक शैक्षणिक संकुलांचा कायापालट झाला आहे. माजी विद्यार्थी मेळाव्याला विशेष प्राधान्य द्या असे आवाहन रयत शिक्षण संस्थेचे विभागीय सहाय्यक अधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले. वडगाव मावळ येथे रयत शिक्षण संस्थेचे इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थीचा मेळावा हा शाळेच्या स्थापनानंतर प्रथमच करण्यात आला होता. यावेळी दत्तात्रय गायकवाड यांनी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क साधलेले अनेक जुने माजी विद्यार्थी कित्येक वर्षांनी या ठिकाणी भेटले. यावेळी राजेश गायकवाड, गणेश भेकडे, प्रवीण चव्हाण, प्राजक्ता घारे, कल्पेश भोंडवे, ज्ञानेश्वर वाघमारे, गणेश विनोदे, रामदास वाडेकर, प्रसाद इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, पंढरीनाथ ढोरे, उपमुख्याध्यापक शिवाजी मोहिते यांच्यासह अन्य मान्यवरही उपस्थित होते. अनेक माजी विद्यार्थ्यांनी शैक्षणिक मदतीसाठी रोख रक्कम आणि धनादेश दिले. प्रभाकर उवाळ, अजित देशपांडे, संजय कोकरे, संभाजी म्हाळसकर, रुपेश म्हाळसकर, गणेश विनोदे, प्रवीण चव्हाण, कुंदन वापना, शिवानंद कांबळे यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश हाके यांनी केले तर तर नितीन शेटे यांनी सूत्रसंचालन केले. गिरीश गुजरानी व अनंता कुटे यांनी आभार मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.